नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक प्रश्न आहे विद्यार्थ्यांचा, tait, TET आणि CTET किती वेळा देता येत? जर अनेक वेळा देता येत असेल तर कोणते marks इथे पकडले जातात? मग ते पात्रता परीक्षेमधले TET CTETचे असो किंवा शिक्षक भरतीसाठी लागू असणारे टेटचे असो, कोणते मार्क पकडले जाणार, कोणत्या वर्षाचे मार्क पकडले जाणार? थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून याचं उत्तर मी तुम्हाला देतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि प्रथमतः या टेटबद्दल तुमच्या मनात जेवढे प्रश्न आहे किंवा TET CTET बद्दल जेवढे प्रश्न आहे त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर, काही प्रश्नांची उत्तरं पाठीमागच्या व्हिडिओत मी ऑलरेडी दिलेले आहे. सो जाऊन ते व्हिडिओ एकदा बघा. आणि या व्हिडिओसाठी तुम्हाला ह्या व्हिडिओची लिंक किंवा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर आत्ताच आपला हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक update तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे येत जाईल. संध्याकाळी फक्त झोपण्याच्या अगोदर चॅनल बघायचा, कोणता व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे तो नक्की बघायचा प्रयत्न करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कॉल करण्यापेक्षा कमेंटमध्ये कमेंट टाका, ज्या विषयाच्या कमेंट जास्त येतील त्या विषयावरती पुढचा व्हिडिओ नक्की असेल. सो आता जाणून घेऊया ह्या तीनही एक्झाम किती वेळा देता येतात, गुणांची व्हॅलिडिटी कधीपर्यंत असते आणि कोणते marks तुम्ही त्या एक्झामसाठी वापरू शकता. वन बाय वन आपण बघूया. तिकडे जाण्यापूर्वी Ignite Academy कडनं tait 2025 साठीची गुरु 3.0 ची बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपात चालू झालेली आहे. ही बॅच 19 नोव्हेंबरपासून चालू झाली आहे. IBPS pattern नुसार पूर्ण टीम तुम्हाला शिकवते. मागच्या वर्षाचा रिझल्ट तुम्ही जर बघितला तर 1025 प्लस विद्यार्थ्यांची निवड शिक्षक म्हणून झाली आहे. त्या विद्यार्थ्यांना किंवा तो रिझल्ट आणणारी जी टीम आहे त्या टीम सहित तुम्हाला ही बॅच मिळणार आहे. त्यामध्ये कृष्णा पाटील सर बुद्धिमत्ता गणित, योगेश बोबडे sir English, Balasaheb Bodke sir, Amol Gadekar sir GK GS Marathi मानसशास्त्र, विजय शेळके सर आणि बाळकृष्ण ढाके सर असणार. सो ही बॅच फक्त आणि फक्त 2999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. पहिल्या 500 मध्ये घेतलं तर 500 रुपये तुम्हाला डिस्काउंट आहे. सो लगेच बॅच जॉईन करा. बॅच चालू झाली आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी चालू केलाय अभ्यास, कारण ही बॅच 3.0 ची आहे. सो बरेचसे विद्यार्थी दोन बॅचमध्ये एनरोल आहेत. आता आपण जाणून घ्या यामध्ये महत्वाचा मुद्दा, tait किती वेळा देता येते, प्रत्येक वेळी द्यावीच लागते का? तर यस, ज्या ज्या वेळेस tait exam येणार आहे, तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर ज्या ज्या वेळेस ही tait किंवा अभियोग्यता चाचणी येणार आहे त्या त्यावेळेस तुम्हाला द्यावीच लागणार. कारण का त्या संदर्भातलं 2022ची जाहिरात जर तुम्ही बघितली तर त्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं काय मुद्दा बघा, त्यांचा GR त्यांनी मेन्शन केला आहे 10 नोव्हेंबर 2022चा GR नुसार उमेदवारास प्रत्येक वेळी नव्याने होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होणे अनिवार्य राहील, म्हणजे गरजेचं आहे. म्हणजे टेटला दरवर्षी तुम्हाला द्यावीच लागणार, तर आणि तर तुमचा पुढील शिक्षक भरतीसाठी विचार केला जाईल. परत सांगितलं त्यांनी उमेदवाराचे त्यापूर्वीच्या चाचणीतील गुण नवीन चाचणीचा अंतिम निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी विचारात घेतले जाणार नाहीत. म्हणजे काय, tait 2025 दिल्यानंतर, tait 2025 ही तुम्ही एक्झाम दिली आणि याचा रिझल्ट फॉर एक्झाम्पल लागलाय जून 2025 मध्ये. निकाल जेव्हा लागतोय, अंतिम निकाल जेव्हा लागेल त्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी tait दिली, फॉर एक्झाम्पल tait तुम्ही दिलेली 2022ला, 2022ला खूप चांगले मार्क होते तुमचे, पण तुमची shikshak bharti म्हणून तुम्ही पात्र नाही झाला किंवा निवड झाली नाही किंवा तुम्ही घेतलं नाही, रुजू झाला नाही, तर तुम्हाला ह्या tait 2022चे मार्क जून 2025 मध्ये ह्या टेटचा रिझल्ट लागल्यानंतर वापरता येतील का? तर अर्थात वापरता येणार नाही. तुम्हाला परत एकदा 2025ची tait नव्याने द्यावी लागणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, येणारी ही जी tait आहे 2025 मध्ये ही सगळ्याच विद्यार्थ्यांना जर शिक्षक व्हायचं असेल तर देणं गरजेचं आहे. सो अभ्यास चालू ठेवा, चांगला अभ्यास करा आणि चांगले मार्क मिळवा. त्यात बघा तो GR त्यांनी जो सांगितला आहे तो 10 नोव्हेंबर 2022चा हा GR आहे आणि या GR मध्ये त्यांनी उल्लेख केलेला हा मुद्दा आहे. बघा त्यांनी सांगितलं उमेदवाराने <clears throat> बघा एक पहिला GR जो होता तो काय होता, एका उमेदवारास गुण सुधारण्यासाठी जास्तीत जास्त 5 वेळा परीक्षा संधी उपलब्ध राहील असा GR पाठीमागचा होता. कधीचा GR होता? तो होता 7 फेब्रुवारी 2019चा. आणि त्याला वर्ग करणारा पुढचा GR कोणता आहे? उमेदवारास प्रत्येक वेळी नव्याने होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी प्रविष्ट होणे अनिवार्य राहील. उमेदवाराचे गुण त्यापूर्वीच्या चाचणीतील गुण नवीन चाचणीचा अंतिम निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी विचारात घेतले जाणार नाहीत, असा हा GR सांगतो. म्हणजेच तुम्हाला ही नवीन एक्झाम द्यावी लागणार आहे. 9वी 10वी 11वी 12वीसाठी TET किंवा CTET ची गरज नाही. B Ed धारक, B Ed, BSc B Ed आणि पदवी असेल तर 9वी 10वी, B Ed पदवी प्लस पदव्युत्तर पदवी असेल तर 11वी 12वी आणि B Ed plus पदव्युत्तर पदवी असेल तर हा 11वी 12वी. आता पदव्युत्तर पदवी म्हटलं तर पदवी झाल्याशिवाय होत नाही, त्यामुळे पदव्युत्तर पदवी प्लस B Ed चारही वर्गाला पात्र आहे आणि जे पदवी प्लस B Ed असेल ते ह्या दोन वर्गाला पात्र आहे, यांना TET CTET ची गरज नाही. मग आता जसं tait बघितलं तसं बघूया आपण TET आणि CTET किती वेळा देता येते. तर ही एक्झाम सुद्धा तुम्ही किती वेळेस देऊ शकता तुम्हाला गुणांमध्ये सुधारणा करायची असेल तर. पण मुद्दा असा आहे की हे एक्झाम पात्रता परीक्षा आहे, म्हणजे तुम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल तर 150 पैकी तुम्हाला इथे एकतर 83 मार्क किंवा 90 मार्क, कॅटेगरीला तुम्हाला 83 मार्क आणि ओपनला तुम्हाला 90 मार्क फक्त पाडावे लागतात. इन शॉर्ट सांगायचं म्हणजे तर ओपनला तुम्हाला पाडावं लागतात 60% मार्क आणि कॅटेगरीला पाडावं लागतं तुम्हाला 55% मार्क. ते मार्क तुम्ही जर असाल तर ही एक्झाम परत द्यायची गरज नाही. पण का द्यावी? ज्या विद्यार्थ्याला कोणता असो, मग कॅटेगरी असो किंवा ओपन असो, ज्या विद्यार्थ्याला 90 किंवा 90 प्लस मार्क पडलेले आहे अशा विद्यार्थ्यांनी TET किंवा CTET परत द्यायचा काही उपयोग नाहीये, फायदा नाहीये. सो 90 प्लस असेल, 90 किंवा 90 प्लस, तर त्यांनी परत TET किंवा CTET द्यायची गरज नाही.
जर एखाद्या पेपरला तुम्हाला कमी जास्त मार्क असेल, आता बघा टीईटीचे पेपर दोन असतात ना, टीईटीचा पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड आहे, किंवा सीटीटीचे पेपर का पेपर 1 पेपर 2 आहे. आता तुम्हाला ही पात्रता माहिती ते सांगत नाही तुम्हाला. फॉर एक्झाम्पल टीईटीला तुम्हाला 90 मार्क पडले आणि सीटीईटीला तुम्हाला 89 मार्क पडले आणि इकडे सीटीटीला तुम्हाला सीटीटी पेपर 1ला तुम्हाला मार्क पडले 84 आणि पेपर 2ला मार्क पडले 92. तरी सुद्धा अशा उमेदवाराला परत सीटीटी किंवा टीटी द्यायची गरज नाही. तो काय करू शकतो, पेपर 1ला टीईटीचा हे मार्क वापरू शकतो आणि पेपर 2 साठी हे मार्क वापरून तो या टेटला सामोरं जाऊ शकतो. पण जर तुम्हाला दोघांपैकी एका जरी पेपरला 90 पेक्षा कमी मार्क असेल तर तुम्ही टीईटी किंवा सीटीटी परत द्यायला हवी. का द्यायला हवी? कारण 90 किंवा 90 प्लस मार्क जर तुम्हाला पडले तर तुमचा विचार ज्या व्हॅकन्सी त्यामध्ये ओपनसाठी पण केला जातो, कॅटेगरीला केला जाणारच, हे मार्क असेल तर कॅटेगरीला होणारच तुमचे मार्क विचार, पण तुम्हाला 90 किंवा 90 प्लस असेल तर कॅटेगरी प्लस ओपनसाठी तुमचा विचार केला जाईल, म्हणजे जास्त जागांसाठी तुमचा विचार केला जातो. म्हणून तुम्ही टीईटी सीटी परत द्यावी. पण कुणी द्यावी? ज्यांना 90 किंवा 90 प्लस मार्क दोन्ही पेपरपैकी कोणत्या पेपरला किंवा दोन्ही पेपरला नसतील त्यांनीच द्यावी. अदरवाईज ज्यांना मार्क दोन्ही पेपरला 90 किंवा 90 प्लस असेल त्यांनी द्यायची गरज नाही, त्याचा फायदा नाही. आता परत मुद्दा आहे तो सर मी दिली, फॉर एक्झाम्पल मी पहिल्यांदा एक्झाम दिली, पहिल्यांदा सीटी 2000 फॉर जी काय असेल पहिल्यांदा दिली मी, फर्स्ट टाइम दिली, त्यावेळेस मला पेपर 1 आणि पेपर 2ला मार्क असे होते सर, इथे होते 89, इथे होते 90. नंतर परत दुसऱ्यांदा पेपर दिला मी, पेपर 1ला मार्क होते 92, पेपर 2ला मार्क होते 94. नंतर मला परत मी टीईटी तिसरी पण दिली, टीईटी दिली असेल किंवा सीटी कोणतीही चालते बरं का, काही प्रॉब्लेम नाही, टीईटी असेल किंवा सीटी असेल कोणतीही चालते. तिसऱ्यांदा परत दिली मी, पेपर 1ला मार्क होते 84 आणि पेपर 2ला मार्क होते 89 किंवा 88 पकडतो मी. लेटेस्ट, हे लेटेस्ट आहे आता करंटचे. सर माझे कोणते मार्क मी इथे कन्सिडर करू टेटसाठी? मग टेटसाठी तुम्ही कोणते, तुम्हाला कोणते वाटतात ते तुम्ही इथे ऍड करू शकता. असं नाही की लेटेस्ट मार्कच विचारात घेतले जातात, पाठीमागचे कोणत्याही टीईटीचे किंवा सीटीचे मार्क विचार घेतले जातात, म्हणून तुम्ही हेच लेटेस्ट मार्क विचार घेतले जातात का? नाही. मग तुम्ही काय करायचं, ही जी सेकंड टाइम दिली होती ना, बघा त्याला चांगले मार्क आहे 92 94 म्हणजे 90 90 प्लस आहे ना, मग हीच मार्क तुम्ही इथे वापरू शकता. याचा जो रोल नंबर असतो तो रोल नंबर टाकायचा, ते ऑटोमॅटिकली टेटमध्ये नंबर तुम्ही नंबर टाकला की हे मार्क घेतं. तुमच्या एक्झामचा नंबर असतो ना त्या वर्षाचा डिटेल्स टाकलं की बरोबर ते मार्क एनरोल तिथे होऊन जातात, काही करायची गरज पडत नाही. सो असा जर गैरसमज असेल की लेटेस्ट घेतलं जातात असं नाहीये. टेटला मात्र आहे, टेटला लेटेस्ट दिली तीच असेल tait मात्र टीईटी किंवा सीटीचे मार्क तुम्ही कोणतेही वापरू शकतात. आता ह्या उमेदवाराने ह्या 3 एक्झाम दिल्या, सेकंडला त्याला चांगले मार्क पडल्यामुळे त्याला ही एक्झाम द्यायची तशी जर बघितलं तर तशी इथे गरज नव्हती, नाही दिली तरी चालणार होता. दुसरं काय, सेकंड पेपरमध्ये पण त्याला हा सेकंड पेपर द्यायची गरज होती का? नाही, कारण चांगले मार्क इथे होते, त्याला फक्त पहिला पेपर द्यायचा होता, म्हणजे हे मार्क वापरू शकत होता आणि हे मार्क वापरू शकत होता. येतं लक्षात? सो सीटीटी टीईटी tait परत देता येते.
परत द्यावी लागते, परत द्यावी आणि tait दरवर्षी द्यावी, ज्या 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 वर्षी त्या त्या वर्षी द्यावीच लागते. हा मुद्दा तुमचा क्लिअर झाला असेल, कोणते मार्क पकडतात हा मुद्दा तुमचा क्लिअर झाला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, हे छोटे छोटे प्रश्न असतात मुलांचे, काही मुलांचे प्रश्न काही मुलांना ऑलरेडी माहिती आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरं म्हणजे नव्हताच. ज्यांना माहिती नव्हतं त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. सो ज्यांना ह्या व्हिडिओतून माहिती मिळाली असेल त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि विशेष म्हणजे तुम्ही जर tait 2025 तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हे इग्नाइट अकॅडमीचं नवीन पुस्तक आम्ही घेऊन येतो IBPS pattern नुसार. कृष्णा पाटील सरांचं हे पुस्तक आहे, नक्कीच ऑर्डर करा, फायदा होईल तुम्हाला. त्याचबरोबर ही बॅच पण आहे गुरु 3.0 बॅच फार कमी फीमध्ये इथे तुम्हाला देतोय आम्ही. बऱ्याच विद्यार्थ्यांनी जॉईन केले, तुम्ही सुद्धा मागे राहू नका, तुमचे स्पर्धक तुमच्या पुढे चाललेले आहे. सो जास्तीत जास्त मार्क पाडायचा आपला प्रयत्न आणि आपल्या जिल्ह्यामध्ये शिक्षक होण्याचा आपला निर्धार आहे, तो नक्कीच इग्नाइट अकॅडमीवर आम्ही कंप्लीट करू. इग्नाइट अकॅडमीचे रिझल्ट बोलतात, आम्हाला बोलायची गरज पडत नाही. मागच्याच वर्षामध्ये हे जवळपास 1025 शिक्षक आपल्या टीमने घडवलेले आहे. सो त्यांचे काही प्राथमिक स्वरूपातले फोटो मी तुम्हाला दाखवतो. बॅच जॉईन करायचं असेल तर इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही अडचण असेल तर ह्या नंबरला कॉल करा. अजून काही माहिती पाहिजे कमेंटमध्ये नक्की टाका. त्या कमेंटच्या अगेन्स्ट जेवढे टॉपिकवर, ज्या टॉपिकवर जेवढा जास्त कमेंट येतील तेवढे पुढचे व्हिडिओ तुमच्यासाठी असतील. आणि हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण प्रत्येक गोष्टीची update म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.